नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील नव्याने सुरू झालेली कमळी ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. या मालिकेतील कमळी व ऋषी ही भूमिका प्रेक्षकांना खूप आवडली. ऋषी ही भूमिका अभिनेता nikhil damle याने साकारली आहे. अगदी कमी वयात निखिलने मराठी विश्वात आपले नाव कमवले आहे. 4 डिसेंबर 1998 रोजी पुणे, महाराष्ट्र येथे त्याचा जन्म झाला. सध्याचे त्याचे वय 27 वर्षे एवढे आहे. त्याने प्रशासनात B.Ed ही पदवी प्राप्त केली आहे. आपण अभिनेता बनावे असे निखिलला लहानपणापासूनच वाटत होते व त्याने ते सत्यात देखील उतरवले. गेल्या अनेक वर्षांपासून तो TV show व चित्रपटांमध्ये काम करताना दिसत आहे. निखिलने 2018 साली हृदयात वाजे समथिंग या लोकप्रिय मराठी मालिकेद्वारे दूरदर्शनवर आपली मोठी ओळख निर्माण केली, ज्यामध्ये त्याने यशोमन रिसबूडची भूमिका साकारली होती. त्याने याआधी रमा राघव या मालिकेत देखील काम केलं आहे व सध्या तो कमळी या मालिकेत ऋषीच्या भूमिकेत झळकत आहे. या मालिकेतील त्याच्या भूमिकेला प्रेक्षकांनी डोक्यावर उचलून धरलं आहे. Big boss Marathi season 5 मध्येही तो झळकला आहे. इतर सीझनपेक्षा हा सीझन चांगलाच वादग्रस्त ठरला असला तरीही तितकाच लोकप्रिय देखील ठरला आहे. या सीझनमध्ये ज्या ज्या कलाकारांनी भाग घेतलं ते सगळेचे सगळेच घराघरात पोहोचले व लोकप्रिय देखील ठरले. त्याने आपल्या कारकिर्दीची सुरुवात एका TV मालिकेद्वारे केली आणि त्याच्या अभिनयाचा वेगवेगळ्या दिग्दर्शकांवर खूपच प्रभाव देखील पडला. याच कारणाने त्याला चित्रपटात काम करण्याची संधी देखील मिळाली. त्यानंतर निखिलने कधीच मागे वळून बघितले नाही. निखिल म्हणजेच ऋषी हा खऱ्या आयुष्यात सध्या तरी सिंगलच आहे. मात्र तो काव्या नावाच्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्री व मॉडेलच्या प्रेमात असून लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कमळी ही मालिका बघताय का? कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी Marathi Kalawishva या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.